नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक, पाठ वाहतूक. एक. वाहतुकीच्या सोयीचा तुम्हाला झालेला फायदा यावर पाच वाक्ये लिहा. उत्तर. एक. वाहतुकीच्या सोयीमुळे शाळेत अगदी कमी वेळात जाणे शक्य होते. दोन. सुट्टीच्या दिवशी मित्रांबरोबर फिरायला जाणे शक्य होते. तीन. वाहतुकीच्या सोयींमुळे सहलीसाठी दूरवर असलेल्या पर्यटन स्थळांना भेट देणे शक्य होते. चार. घरातील ती व्यक्ती आजारी असल्यास तिला लगेच दवाखान्यात घेऊन जाणे वाहतुकीच्या सोयींमुळे शक्य होते. पाच. आईने बाजारातून काही वस्तू आणायला सांगितली असल्यास ती वाहतुकीच्या सोयीमुळे पटकन जाऊन आणता येते. दोन. वाहतुकीच्या सोयीमुळे आपल्या परिसरात उपलब्ध झालेल्या चार सुविधा लिहा. उत्तर. एक. विद्यार्थ्यांना शहरात शिक्षणासाठी जाता आले. दोन. परिसरात भाजीपाला व्यापाराला चालना मिळाली. तीन. वाहतुकीच्या सोयींमुळे परिसरातील लोकांना नोकरी धंद्यासाठी शहरात जाणे शक्य झाले. चार. वाहतुकीच्या सोयीसुविधांमुळे परिसरातील पर्यटन व्यवसायाला चालना मिळाली. प्रश्न तीन. आपल्या परिसरातील वाहतुकीवरील ताण कमी करण्यासाठी चार उपाय लिहा. एक. जवळच्या अंतरावर जायचे असल्यास चालत जावे. दोन. शक्य असेल त्या ठिकाणी सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करावा. खाजगी वाहनांचा वापर कमी करावा. तीन. एकाच ठिकाणी काम करणाऱ्या लोकांनी स्वतःची स्वतंत्र गाडी न घेऊन जाता एकत्रित एका वाहनातून प्रवास करावा. चार. रस्त्यावरील वाहतुकीच्या नियमाचे काटेकोर पालन करणे आणि चूक करणाऱ्यास योग्य ती शिक्षा द्यावी. चार. तुमच्या परिसरातील सर्वात कमी प्रदूषण असलेला भाग शोधा. हा भाग कमी प्रदूषित असण्यामागची कारणे लिहा. उत्तर. कमी प्रदूषण असलेला भाग म्हणजे गावापासून दूर अंतरावर टेकडीवर असलेला शिवमंदिराचा परिसर होय. तेथील प्रदूषण कमी असल्याची कारणे. एक. टेकडीच्या व शिवमंदिराच्या परिसरात लोकसंख्या खूप कमी आहे. दोन. तेथील लोक अत्यंत कमी प्रमाणात वाहनांचा वापर करतात. तीन. टेकडीवर व शिवमंदिराच्या परिसरात झाडांची संख्या जास्त आहे. प्रश्न पाच. सी एन जी व एल पी जीची विस्तारित रूपे लिहा. एक. सी एन जीचे विस्तारित रूप कॉम्प्रेस नॅचरल गॅस. दोन. एल पी जीचे विस्तारित रूप लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस.
प्रश्न सहावा अ वरील चित्रातील प्रदूषण करणारे वाहन कोणते? उत्तर, वरील चित्रातील प्रदूषण करणारे वाहन बस हे आहे. आ या वाहनाचे प्रदूषण कमी करण्याकरिता तुम्ही कोणता उपाय सुचवाल? उत्तर, या वाहनाचे प्रदूषण कमी करण्यासाठी खालील उपाययोजना करता येतील. एक, सदर वाहनांचे इंजिन तपासून ते दुरुस्त करणे. दोन, सदर वाहनामध्ये सी एन जी वापर करता येईल अशी सुविधा बसवावी. विद्यार्थी मित्रांनो, Easy Solution क्लासेस चॅनलवर सर्व विषयांचे स्वाध्याय अपलोड करत आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोप्या भाषेतील स्वाध्याय अभ्यासा. Thanks for watching.